rahuri Khurd येथे गुटखा विक्रेत्यावर छापा. गेल्या अनेक वर्षांपासून राहुरी तालुक्यात गुटखा व सुगंधी तंबाखू विकणारा पवन गिरासे याच्या राहुरी खुर्द येथील दुकानावर आज दिनांक 26 जुलै रोजी दुपारच्या सुमारास राहुरी येथील पोलीस पथक व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकाने संयुक्त कारवाई करून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पवन दगडूसिंग गिरासे, राहणार राहुरी खुर्द, हा आरोपी गेल्या अनेक वर्षांपासून राहुरी तालुक्यातील कानाकोपऱ्यात गुटखा व सुगंधी तंबाखूची विक्री करत आहे. यापूर्वी त्याच्यावर अनेक वेळा गुन्हे दाखल झाल्यात, तरी देखील त्याचा अवैध व्यवसाय राजरोसपणे सुरू आहे. आज दिनांक 26 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या दरम्यान अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथक व राहुरी पोलीस पथकाने संयुक्त कारवाई करून राहुरी खुर्द येथील पवन गिरासे याच्या दुकानावर छाप टाकला. यावेळी दुकानात विविध प्रकारचा गुटखा, सुपारी, सुगंधी तंबाखू, मावा बनवण्याचं मशीन तसेच एक छोटा मालवाहतूक टेम्पो असा सुमारे लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस नाईक अरविंद भिंगारदिवे, सुनील पवार, दिनेश मोरे, शंकर चौधरी, उमेश खेडकर, दिगंबर कारखेले, मल्लिकार्जुन बनकर, अजय साठे, अमोल कांबळे, योगेश भिंगारदिवे तसेच राहुरी येथील पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे, हवालदार सूरज गायकवाड, इफ्तेखार सय्यद, प्रमोद ढाकणे आदी पोलीस पथक उपस्थित होतं. दीपक साळवेसह NEWS 14 Rahuri.